गेल्या तीन दिवसापासून विश्व कल्याणार्थ त्र्यंबकेश्वर येथे सुरू असलेल्या वसंत उत्सव अर्थात बोहाड्याची सांगता आज देवी मिरवणुकीने करण्यात आली. बोहाड्याच्या मुख्य दिवशी अवकाळी पावसाने विश्रांती घेतल्याने सर्वांचा उत्साह द्विगुणित झाला. दिनांक चौदा मे पासून तीन दिवस त्र्यंबकेश्वरला येथे समस्त ग्रामस्थांच्या वतीने आज तीन दिवसीय बोहाड्याचे आयोजन करण्यात आले होते. तीन दिवस विविध पौराणिक कथांवर आधारित देवदेवतांची सोंगे भक्तीपूर्ण वातावरणात मिरवण्यात आली. सगळे श्री गणेश व शारदा, खंडेराव, म्हाळसा, वाघे मुरळ्या, कच्छमच्छ, वराह अवतार, परशुराम, भस्मासूर मोहिनी, चारण बालन, मारुती जंबू माळी युद्ध, त्राटिका व श्रीराम लक्ष्मण युद्ध, वालिका सुग्री युद्ध, त्राटिका व राम लक्ष्मण युद्ध, श्रावणबाळ, लहरी राजा, शंकर सोंडा राक्षस युद्ध, एकादशी व राक्षस युद्ध, द्वादशी राक्षस युद्ध, रक्तांबिका देवी व राक्षस युद्ध, पांडवताटी, कौरवताटी, इंद्रजित लक्ष्मण युद्ध, रावण व राम लक्ष्मण युद्ध, दुंदुभी, भैरव लाळ्या दैत्य युद्ध, वेताळ, वीरभद्र, नरसिंह असे विविध पौराणिक कथांवर आधारित सोंगे मिरवण्यात आले. सोंग नाचवण्यामध्ये युवक वर्ग व शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय होता. कुशावर्तापासून लक्ष्मीनारायण चौकापर्यंत सोंग नाचवण्यात आले. प्रत्येक सोंगाचा पदन्यास बघण्यासारखा होता. सोंग बघण्यासाठी मिरवणूक मार्गाच्या दोन्ही बाजूंनी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. मिरवणूक मार्गाच्या दोन्ही बाजूंनी नागरिक दाटीवाटीने बसले होते. उत्सव समितीच्या वतीने सोंग नाचवणाऱ्या प्रत्येकाचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अभूतपूर्ण सोहळा बघण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ देखील आले होते. शुक्रवारी पहाटे देवीच्या मिरवणुकीने बोहाड्याची सांगता करण्यात आली. देवीच्या सोंगाचा मान येथील परदेशी घराण्याकडे आहे. ओम भरतसिंह परदेशी यांनी भक्तिपूर्ण वातावरणात देवीचे सोंग नाचवले. देवी मिरवणुकीच्या मार्गावर नागरिकांनी सडा टाकून रांगोळ्या काढल्या होत्या. ठिकठिकाणी सुवासिनींनी देवीची ओटी भरून औक्षण केले. यावेळी परदेशी घराण्यातील नारायण सिंह, मोहन सिंह, भगवान सिंह, रामसिंह, श्यामसिंह, प्रताप सिंह, अनिल सिंह, मनोज सिंह, हर्ष सिंह यांच्यासह सर्व परदेशी परिवार, महिला वर्ग, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला या ठिकाणी आम्हाला नैवेद्य मिळालेला आहे. अत्यंत सुंदर असे नैवेद्याचे चॉकलेट सुद्धा तुमचे मिळाले, त्याबद्दल मंडळ आपले आभारी आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपल्यामध्ये अत्यंत.
नाना, यांचे नाव काय? भाऊ, यांचे नाव काय?
आता रमेश जाधव यांचा ताफा. आजोबा पुढे दंडगोट्या काढतात. आजोबा लक्ष द्या. बाळू काका नातवंड दंडगोट्या दाखवायला लागले. हाच वसंत उत्सवाचा आनंद असतो. ही मुलं उत्तम प्रकारे या ठिकाणी नाचतायत, चुकली करते आणि या ठिकाणी त्याचा आजोबा थोड्या वेळाने आजोबा नाचायला लागतील का काय असं आम्हाला वाटायला लागलंय आता या ठिकाणी. चालल्याला नाचू द्या, मुलांना बाजूला सरकार. कृपया तुमच्या बरोबर आमच्या युवकांना विनंती आहे, आजूबाजूला चालल्यावरती आणि शोभून दिसतोय तो. हा मुलगा गेल्या दोन्ही दिवसांनी नाचलेला हा तिसरा सोंग त्याचा या ठिकाणी आहे. आणि हे सांस्कृतिक परंपरा जतन करण्याचं काम जे या ठिकाणी होत आहे त्याच्याबद्दल अतिशय समाधान वाटतंय. श्रावण बाळा
हो सतीशजी, नाव काय यांची? नाव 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 काय? तेव्हा नीट करा. दादा मामी बालम, गौरव पवार, बाळासाहेब धारणे आणि दहाजी लटके आलेले आहे. हा, श्रावण बाळ विशेष आणि यांचं विशेष कौतुक बर का. शिखरे परिवार, शिखरे परिवार, चला तुम्ही सगळे शिखरे, सगळे शिखरे वर या.
एकंदरीत वसंत उत्सवाच्या आयोजनामुळे गावात चैतन्याचे वातावरण झाले असल्याचे कार्याध्यक्ष गिरीश जोशी यांनी सांगितले.
महोत्सवामध्ये नवीन पिढीला हा वारसा पोहोचवण्याचं काम या महोत्सवाच्या निमित्ताने झालेलं आहे. आणि या उत्सवामध्ये त्र्यंबकेश्वरमधल्या सर्व स्तरातल्या सर्वच नागरिकांनी तो सहभाग घेतला.
आनंद उत्सव केला, त्याबद्दल उत्सव समितीच्या वतीने आम्ही सर्वांचे मनापासून आभार मानतोय. आपल्या गावाचा एकोपा, सांस्कृतिक एकता अखंड ठेवायची आहे आणि जे जे सण उत्सव या गावामध्ये साजरे होतात, गावामधल्या वेगवेगळ्या समस्यांच्या बाबतीमध्ये जेव्हा जेव्हा काही गोष्टी समोर येतात तेव्हा आपण असंच आनंद आणि एकोपा कायम ठेवायचा आणि त्या समस्यांवर मार्ग काढायचा आहे. आपण सगळेजण या उत्सवात सहभागी झाले याबद्दल संयोजन समितीच्या वतीने आम्ही आपले आभार मानतोय. असंच प्रेम कायम राहू द्या. धन्यवाद.
उत्सव समितीचे सुरेश तात्या गंगापुत्र यांनी उपस्थितांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
त्र्यंबकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी वसंत उत्सव सोहळा सर्व त्र्यंबकरांच्या साक्षीने या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. पारंपरिक असलेली सोंग, मग ते रामाचे असतील, राम लक्ष्मण असतील, हनुमंताचं असेल, देवीचं असेल, असे पारंपरिक सर्व सोंग या ठिकाणी काढण्यात आलेले आहे आणि ते हा उत्सव सालाबादप्रमाणे या ठिकाणी यावर्षीसुद्धा या ठिकाणी साजरा होत आहे आणि त्यासाठी त्र्यंबकेश्वर नगरीतील बंधू आणि भगिनींनी या ठिकाणी मोठा उत एक मोठा उत्स्फूर्त प्र प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे आणि या ठिकाणी या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये लक्ष्मीकांतजी थेटे असतील, गिरीशजी जोशी असतील, आकुजी चांदवडकर असतील, गोविंदरावजी मुळे असतील, प्रशांतजी गायधनी असतील, लोगावकर असतील, परदेशी असतील, भालेराव असतील, अशा अनेक संपूर्ण गावातील मग आदिवासी असेल, सर्वच समाजाचे बांधवांनी या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली. त्या या ठिकाणी आलेल्या सर्व प्रमुख मा लोकांचं, बंधू आणि भगिनींचं मी अध्यक्ष या नात्याने सहर्ष स्वागत करतो आणि ही परंपरा यशस्वी होण्यासाठी त्र्यंबक राजाच्या आशीर्वादाने यापुढे अशीच चालू राहील ही अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी उत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, कार्याध्यक्ष गिरीश जोशी, उपाध्यक्ष कैलास घुले, विलास वाडेकर, लक्ष्मीकांत थेटे, प्रशांत गायधनी, संजय कदम, पांडुरंग कोरडे, ग्रामाचार्य गोविंदराव मुळे, पराग मुळे, कलगी देवीचे मानाचे पुजारी तीर्थराज गैसास, देवी सोंगाचे मानकरी परदेशी परिवार, निषाद तथा आकुशेठ चांदवडकर, पंकज लोंढे, नितीन लोहगावकर आदीसह उत्सव समिती सदस्य, ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.